खालचं खाली ठेवायचं आणि वरचं काढायचं सगळं.
नव्हतं येत ना.
एवढं दोन तीन दिवसाच्या बा- बाळांचं रक्त काढती.
आपल्याला तसंच ठेवलं असतं. सून म्हणजे मुलीच. हा, म्हणजे एका हाताने टाळी नाही.
Hi guys, welcome to my channel. तर मी झाली आहे मोठी आई. तर मी तुम्हाला म्हटले होते लास्ट व्लॉगमध्ये की मी तुम्हाला गुड न्यूज सांगणार आहे. तर फायनली आम्हाला गुड न्यूज भेटली अचानक भयानक, आणि आम्ही घरी येतानाच आम्हाला गुड न्यूज भेटलेली आहे. तर अ, आता आम्ही जाणार आहोत बेबीला भेटायला आणि कसं आहे काय आहे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आम्ही जाम सगळी फॅमिली खुश आहोत गुड न्यूजबद्दल. तर अ, काय झालं आहे बेबी बॉय गर्ल तुम्हाला सांगतेच पुढे, मी बघत राहा पुढे.
जाळली ना रवा?
हे मी नाही जाळला, मी तर बाहेर पाण्याला जाळ घालत होते, मम्मी पण जाळला.
हा, मम्मीने सांगितलं होतं तुला, आवाज दिला होता रवा बघ म्हणून, रव्याकडे लक्ष दे म्हणून.
काय ए गप्पे, काही पण सांगतो काय बाबा, गप्प बस, शिव्याच खायला मी.
खरंच. हा खरंच. हा
मी बाहेर पाणी तापवत होते.
हा का?
हम्म.
बर.
कळलं? बघ इकडे ठेवलाय, इकडचा पण जळायचा नाही तर बडबडीत.
हम्म.
आता याचं काय करायचं?
पाणी तापलंय का तिथं आता?
हा तापले तापले तापले.
हो हो, पाणी तापले.
मी मी जातो लगेचच.
पटापटा आता हे करून घ्यावं आता.
हो,
हम्म.
जास्त नाही ना सांडलं. हम्म.
बघू जरा.
याच्यातला काढू शकतो ना आपण वरचा वरचा रवा है ना?
आणि हो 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 काढू.
ते आता नको खेळत बसवते असं तर नंतर नाही कर.
अरे काय नंतर न कर, कसं बरं?
कुठे काम हे करपल्याला खालचं खाली ठेवायचं आणि वरचं काढायचं सगळं.
अय, पाणी आज काय होतंय? आजीबाई,
हो हो हो, समोर उभारू ना.
आजीबाई जोरात
अगं आजीबाई जोरात नाही, शंभर काम माहिती. हा, तुझ्यासारखं एकच एक वन लिवन थांबत नाही मी.
व्हिडिओ काढायचं, व्हिडिओ काढायचं.
हा, सगळीकडे नाचावं लागतंय वय बाई.
बाई बाई
ओ
काम करताना
दूध बी उतू घातली समोर राहून.
अरे नाही, ते लक्षच नाही बघ की, दोघी पण इथंच आहे तरी दूध उत घातलंय, रवा जाळलाय,
<laughs> हा हा ना,
जाळलाय करपलाय.
काय करताय काय सु- सम- समजते का?
अरे मोठी आई झाली ना, मोठी आई झाली त्याची खुशी आहे.
हा, एक्साइटमेंट.
रात्री पण बाळ माझ्या स्वप्नात येत होत.
हा,
हो.
पिल्लीचा व्हिडिओ बघितले? पिल्लीने व्हिडिओ काढून आणलाय दूध पाजताना, परत अजून अं, त्याला झोपवल्यावर खेळताना.
कुठला आहे? हा हो काय?
हा, थांब तिला आल्यावर दाखवायला लावतो.
नाही बघितलं मी.
थांब, बघतेच मी.
हा. ए माशे, ते वहिनी व्हिडिओ दाखव.
व्हिडिओ दाखव ना बाळाचं.
बाळाचा
अरे
ते
बाळाचा
पाठवलाय ना.
मला मला नाही पाठवला.
कुठं पाठवली? आशा ते दिल पाठवली ना.
असू दे दे. ए तू बंद कर, बंद कर. मी गावणार, मी गावणार,
तू दाखव.
त्याच्यात नको घेऊ रे.
मी गावणार आहे.
नाही.
हम्म.
मग काय झालं गावणार आहे तर? तुमचे रिॲक्शन घेतो ग मी.
हे बघा, इथून येतो, इथून घ्या. हे पिलं.
हा
आता ते ढेकर काढतात का?
हा.
हा, हे बघा, त्याने त्याची मुंडी बघा फक्त.
कसं बघताय ते? आ?
डोकं बघ.
अरे
हा.
कसं पकडतं ते ते बाळाला? निघला डकार?
हम्म, निघाला की तेव्हाच तर त्याने केलं.
खा खाली झोपल्यावर दाखव तुला हाताला त्याला ते.
हा का? हे रडतोय.
हा, हे बघा, स्वतः बघा, स्वतः बघा,
पिली व्हिडिओ काढताना बघ पिलीकडे कसं बघतोय,
हा,
स्वतः बघा.
कसं बघतोय बघ.
आता बघा, आता बघा, आता हात हात थांबवला.
हा. आयो, हे दोघांचं कॉम्बिनेशन आहे का रे?
हा, आता हो,
हा
हे ना?
आता बघा,
हा.
इकडेच बघतोय त्याने. कंटिन्यू.
ओ, आता खेळतोय बघ ते चांगलं.
मग काय,
आधीच घेतली तिला, पूर्ण नाही घेतली.
हा, नाहीतर ना मारेल ती, यायचीच नाही.
हा.
तिला झोपायचंय.
हम्म,
ए
भारी करतोय ना.
चला काय सर,
खाऊन झोप.
आणि लोटच आहे ते पिले.
सरक तिकडं, पाया पडू दे.
तिला नको.
झालं का?
हा बघा आई,
हं?
हे बघा
हं, बाजू दे बाजू.
बाजू. ए तुप्पी
भांडते ती बघ मला कसे पोरं.
काय म्हणतात?
राजू कसा भांडायलाय बघ, दोघं बी नवरा बायको कसे भांडायला लागलेत मला.
सांगितलं नाही म्हणून.
हा मग
आई
असले ती पोरं.
गडबडीत गेलो.
स्वयंपाक चालू आहे.
मग काय, तुम्ही गेले फिरायला, मला एकटीला सोडून. म्हणलं आता जाऊ दे,
फिरायला नाही रे, आम्ही काम करायला गेलतो.
म्हणलं जाऊ दे आता,
हा काय जाऊ दे.
मला घेऊन नाही गेला ना तू.
हम्म, आता मम्मी असल्यावर तुला कुठं बसवायची?
<laughs> गाडी टाकली का
टाकली लय झापला.
मग?
हा काम करायला नको काय नको.
हम्म,
हा ना.
देतो का म्हटलं मग?
हम्म, संध्याकाळी देतो ऑनलाईन.
तू तर म्हटलं दोन तासात देतात.
पॉईंट पॉईंटने घेतला त्याला. मग नाही
हं, तिरका धरलाय बघ.
मग काय म्हटलं?
काय नाही, गपगार झाला. मॅनेजरलाच बोलवून घेतलं.
हा, मोठ्या मोठ्याने भांडला का हळूहळू भांडला?
विचार की मम्मीला कसा भांडलो.
बर.
हम्म.
काय रे, एक पण बंद, एक पण चालू नाही काय रे?
काय
तुमचं सोनाराचे दुकान आहे.
नाही का, सोम सोमवारचं बाजारपेठ बंद असते.
सुट्ट्या.
हम्म. बाजारपेठ बंद सोमवारी सगळी. उद्या चालू होत असते.
हम्म.
हम्म.
माहिती तुला?
ही ना स्वाती म्हणती
हम्म.
हा.
तिथं भांडला का नाही व्यवस्थित, गाडी टाकलेली तिथं.
कुठं? या बाई थांब बस म्हणायचं झालं.
हा का?
मग ती काय सोडतो होय त्यांना? हम्म. पोर आमचे सोडत नाहीत कोण रॉंग असेल त्यांना.
हा.
त्यांना उत्तर तशी देत होता, मी तसा त्याला घेत होतो.
हा काय?
हम्म हम्म त्याच भाषेत.
हा
हं? ते लेडीज लोकांना जास्त माहित नसतं ना गाडीचं,
हा.
म्हणून ते जरा केलंय की काम.
त्यामुळं.
काय केलंय म्हणायचं, काय केलंय?
हम्म. हा.
ज्यांना काम केलं त्या पोराला टेस्ट ड्राईव्हला पाठवला.
हा.
कुठे मग ते पण मला पोरग कुठं आवाज येतं, कुठं आवाज येतं. मग मॅनेजरला पण नाही आवाज येत नाही, आवाज येत नाही.
हा.
मग दुसऱ्याला पाठवला परत, त्यांना
हा.
अगं हे ठेवायचं नाही का, खाली
लगेच म्हणला इथे इथं आवाज येतोय.
हा.
गरम होतंय.
हा. ते राहिलं चुकून, काढून ठेवलं होतं बाजूला, सापडलंच नाही मला.
हम्म.
लायटर कुठं ठेवलंय?
मला काय माहिती. अरे हात का नाही हो, मी कशाला वापरेल?
शेवट तूच वापरलंयस ना जाताना पुण्याला.
म्हणजे आल्यापासून नाही सापडत आहे का?
मग
गेले बाई घेऊन पुण्याला आता मी.
घेऊन नाही गेली ग.
<laughs> मला वाटतंय
वाटतंय कशा आपल्या करण्यावर वापरण्यावर. चार दिवसाचा करायचा, चार दिवस लागत असतील तर, पाच दिवसाचा करायचा, पाच दिवस लागत असतील तर, नाहीतर
हम्म, हम्म. हम्म.
गव्हाचं पीठ करायला लागेल बरं काय.
नाहीतर दोन दिवस.
गव्हाचं पीठ
करायला लागत.
दळून आणावं लागल.
गव्हाचं पीठ करावं लागत नाही, गव्हाचं पीठ दळून आणावं लागतंय.
दळायला.
गहू दळून आणावं लागते.
हा, गहू दळून आणायला लागतील.
हम्म. त्याला रबर बिबर लावलंय का? झुरळ जाऊन बसतील त्याच्यात.
मी त्याला लावत होते ते चिमटा, तो लागेना झाला. म्हटलं जाऊ दे, तुम्ही आल्यावर बघणारच.
हम्म, लय शानी.
रबर असतील की.
तुला लावता येते का? हम्म, ते चिमटा लावून टाक.
बारीक आहे रे चिमटा, कसा लागल?
लागतंय.
रबर होते ना तिथं.
नाही भेटला का? भेटली का रे सुट्टी?
नाही ग,
काय सुट्टी?
काय
सारखं सारखं सुट्टी मागणं पण बरोबर नाही वाटत.
कुणाला
लोक म्हणतील तुझे लय नाटक चालल्यात.
हा मग
नखरे बंद करन म्हणाल तुझा.
अं, आई इथं खा इथे.
हे तेलाची किटली कुठे ठेवलीस?
नखरे बंद कर, नाही डायरेक्ट रिझाईन दे म्हणाल.
तसं काय करू नका, एक तर काम मिळत नाही.
हा मग.
काय?
तू काका झाला.
काय झालं ब-
मुलगा. तू म्हणला होता मुलगा होणार आहे. आम्ही, मी काकी आणि आधी काका झाला.
नाही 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 बाळ बाळ. अरे वा.
मग आई तेच म्हणत होते, काका तिकडे अडकलाय. म्हटलं थांब मी काकाला सांगून आले.
बाळ कसं आहे?
छान आहे, झालं झालं रडलंय.
छान आहे ना? ओके.
आणि पिली म्हटली अं, चंचल आहे.
हा.
गाईज तुम्हाला म्हटले होते ना आम्ही सोलापूरला चाललोय गुड न्यूज साठी, तर गुड न्यूज आम्हाला भेटली आहे.
चा वा वा.
आता आम्ही अजून ऑन the vetch आहोत, जाणार आहे आवरून पटकन बाळाला भेटायला आणि त्याच्या मम्मीला पण भेटायला.
यस. हा, चला चला चला.
चला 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 चला.
मम्मी सांगायला गेली का अमितला?
नाही, आम्ही तिथेच गप्पा मारत होतो. हा,
पिलीचा फोन आला.
पिलीचा फोन आला.
वा. नाही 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 मी डायरेक्ट नंतर आल्यावर भेटतो.
रात्री अकरा.
हा.
चल
तुम्ही कसे चढत होते तसं चढतय.
चल
गाडी लावतो, थांब.
जाऊ का? बोके
चल, उशीर होत आहे परत तुला पण. जा कामावर बस जा. हा बस जा कामावर.
आजीबाई. आम्ही पोहोचलोय हॉस्पिटलला. आता बेबीचं तोंड तर नाही दाखवायचंय, पण आम्ही जातोय आता आतमध्ये जाऊन बघून येतोय. रात्री आम्ही जाऊन बघून आलोय, पण आम्हाला हातात नाही भेटलं बेबी. आता बघू आमच्या नशिबात असेल तर हातात पण भेटेल. माझा नवरा चाललाय घरी आम्हाला सोडून.
चल म्हणायला.
<laughs> तुम्ही जावा, बाय.
जा जा जा.
हा मोठे बाबा, <laughs> मोठी आई. <laughs> गाईज बेबीला बघितलंय आणि ना मला बेबी घेताच येत नाहीये. <laughs>
आता ट्राय करायचं.
आता काय करायचं? मला बेबी घेताच येत नाही, मला भीती वाटतीये. मी आता जागेवर बसलो ना, एका जागेवर बसलो की मग बेबीला घेणार आहे हातामध्ये, तोपर्यंत नाही.
होय ना,
हो,
उपयोग नाही वाट बघण्यात. बघा आमचं लेकरू, आमचं नातू सारं झाले का नाही?
सो आमची क्युटी पाय चालली वरती, शिफ्ट केलंय आता बेबीला.
हा
आजी बघा आजी.
वरच आहे ना तू खाली.
मध्ये हे बघ, हे बघ, हिथं हिथं असा
देऊ का?
हम्म
हे असा हात घ्यायचा आणि
नाही.
खाली बसूनच येऊ दे आईला, खाली बसूनच येऊ दे बहिणीला खाली बसूनच.
हे आहे का नाही, हा मा- मांडी घालून बसते
मांडी घालून बस.
काय करायचं याचं? अगं बाई, दात लागली का?
नाही, असू दे.
त्याला सॉक्स घाल ना.
हा
हा, त्याला घाल. ब्लू घाल, ब्लू. हे घे हाताखाली, असा सप्या खाली घे असा.
हा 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 हा.
हम्म.
आणि
आणि ते हात बरोबर मानेच्या खाली आहे ना, ह्याच्या खाली, आणि लक्ष बरोबर ठेव.
रक्त काढायला लागलं.
मोठे आहेत का बाई? मोठे आहेत, घाल तरी पण.
हा, आता घे खा हात खाली.
असं इकडला खाली हात कर, हे वर कर.
हा, खाली हात घे.
ते सॉक्स म्हणजे मावशीने फोटोशूट साठी दिलेले.
देवा ती वळवळ करायला.
पिंक म्हणजे मुलगा, पिंक म्हणजे मुलगी.
हे परफेक्ट होते.
मोठी आई, मोठी आई.
आणि ते छोटे
इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे.
वा, का- अ- असं काय हो?
कसं?
तो हा.
तुझ्या बाबांनी
हा, सॉक्स घालू. केवढे पाय आहे काय तो केवढा सॉक्स आहे.
सारखं म्हण ना.
अरे बापरे, तो गळून जाईल.
छोटी केलती ना ग.
आहेत ना अरे.
सारखी मधनं तू कस लहान.
घाला, असू दे, घाला घाला. गुलाबी छोटे होते ना.
आहेत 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 आहेत.
मग
कुठे आहेत?
घालायचे आधी.
बरं, आधी निळे घाला.
हे परफेक्ट होते.
फोन पण चालू आहे.
इकडे दाखवतो मी तिला.
मोठं होतं
असू द्या, असू द्या, असू द्या. त्याला एक अशी रशी घालायला पाहिजे होती ग वरनं.
हे महेश, तू इकडे बघ. काळे.
हा, गाठ बसली असती.
वरनं अं, बरं आणू म्हणा पण लोक.
साहेबांना बूट घातला.
बुटा मोठाच आहे त्याचा.
अगं, मावशीनं बनवली घरी व्हिडिओ बघू बघू.
हो का? माझ्या लेकाचा बूट मोठा झाला, माझ्यासारखा नको बाई.
पाच मिनिट थांबा.
हो हो जाताना देतो ना.
काय?
दादा.
एक सेल्फी पाहिजे होता.
ए, अरे त्यांना जायचंय म्हणून फोटो.
अच्छा, जायचंय का बाई?
एक दोनच मिनिटं.
संदीप धोरण.
एक तर लेकराला घ्यायला येत नाही मला.
हो ना.
आता वर सेल्फी आली.
अभि अभि टाइम आउट.
ए, आता घाल गं गुलाबी पण.
बाई.
आम्हाला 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 आता आम्हाला.
नंबर लावून लावून घ्यायचं का?
हा ये. तेच राहतात ना आपले, म्हणून मी करत होते. नंतर ना ते व्हायरल झाले, माझं प्रायव्हेट नव्हतं.
नाही, मस्त आहे त्यांची.
हो, लव्ह मॅरेज आहे. झोपलं बेबी?
हो.
शिजर झाला ना? ते करत होते नॉर्मलसाठी.
फिमेल बेबी ना? फिमेल?
हा, नाही, मेल आहे.
मेल आहे, हो, गुड.
करून तर ढोराचेच आहे. ढोरं कुठं चुकलेल्या आड्याच्याच भोवताली.
हा, कुठे का तरी सापडलेत लगेच आपले.
नाही, आडनाव नातं लागतं.
हो हो.
नाही का?
हो.
कुठं असतंय?
आम्ही प्रॉपर माझं सोलापूर, दिलंय मला गुलबर्ग्याला आणि ही माझी मोठी नणंद आहे, ती पण इथेच राहते. सदाफुले त्यांचा.
बर, मग आता इथं राहायला कुठं आहे?
कुठं नका.
कुठे नका?
वेणुगोपाल नगर. हा, वेणुगोपाल नगर.
आता तुम्ही कुठे राहता सध्या?
मोठी सून आहे माझी.
हा ना.
मी बघितलं तुमचे किचनचे व्हिडिओ वगैरे.
सारख्या शिव्या खाते.
ती लोकांचं जय जयकार करून घेत असेल, पण माझ्याकडून नाही है ना?
होत असते.
त्याशिवाय जमत नाही.
पाहिजे पण असं पण पाहिजे, असं पण पाहिजे, मायाळू पण पाहिजे.
टोकलं पाहिजे सतत.
शंभर टक्के, एकशे एक टक्का पाहिजे.
ऐकलं का?
संस्कार भेटतंय आपल्याला. म्हणजे मी पण एक घरातलं सून आहे, संस्कार भेटतंय.
ते तर हो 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 आणि त्यात मोठी मोठी सून आहे ती.
कधी राग मानायचंच नाहीये कधीच. मी पण मोठी सूनच आहे म्हणून म्हणतो मी तुम्हाला.
तुमचंच पाठीमागचे शिकतात.
हा, बरोबर आहे.
मग ती तशी करते तर मी का नको, असं होतंय.
हा, होतंय होतंय.
मग तुम्ही तिचा लाड करताय, आम्हाला आम्हाला त्रास आहे.
आमचं नाही करत. आमच्यात पण तीन सून आहे. आम्ही पण, मी मोठी, दुसरी एक, तिसरी एक असं आहे.
हम्म. मग आपण मोठ्यांनी जर अशी हा मुलगीच आहे.
आपल्याला तसंच ठेवलं असतं. सून म्हणजे मुलीच. हा, म्हणजे एका हाताने टाळी नाही, दोन्ही हाताने टाळी पाहिजे. सून पण पाहिजे, सासू पण पाहिजे.
कसं आहे, मी मी कठोर झाले तर उद्या त्या कोट जास्तीच्या कठोर होतात येणार, ते आपणच कठोर व्हायचं.
हा, होत होत, बरोबर आहे. हा, म्हणून.
हा ठीक आहे, आपल्याकडून पण चुका होऊनच आपण आलोय ना.
हा, बरोबर आहे. सगळ्यांच्या हातात आपण सासूच्या हातात नांदत सूनच होणार, नंतर ना सासू होईल आपण.
नाही, वैयक्तिक पण आपण दोघं जरी राहिलो तर थोडंच तरी चुकतो ना आपण.
बरोबर.
मग त्या चुकातूनच आपण आपली सुधारणा केलेली आहे, तशी ते पण तशी चुकातून सुधारणा करणार आहेत.
सुधार.
मग त्या चुकीला धरून चालणार नाही ना आपल्याला.
चुकी असं नाही आहे गोष्ट, सगळ्याकडनं चुकी होत असतच. कधी कळून होतंय, न कळता होत असतंय.
हो न चुका. हा.
काय नाही, त्यात काय हरकत नाहीये.
मग
हा, बरी आहे.
मला म्हणले <clears throat> शेजारची रूम आपल्याला घ्यायची होती, दोन मॅडमचीच रिलेटिव्ह आहे म्हणून आता काय तर बोलले ना तुझे बाबा म्हणले. मग माझीच रिलेटिव्ह निघाली. होय का नाही?
बरोबर आहे.
पिलीला सांगायला पाहिजे मॅडमचे रिलेटिव्ह नाहीत, माझे रिलेटिव्ह. जाऊ द्या, आपल्या समाजाची पोरगी करून देते त्याला.
त्याला एकच नाही सांभाळत म्हणतोय.
मम्मी स्वाती येते म्हणणं आता घरी.
त्याची त्याची बायको म्हणते त्याला एक सांभाळता येईना, दोन दोन कुठं सांभाळतोय.
चालतंय म्हणा.
ना. हो हो हो, नका नका, आपल्याला लय अवजड होईल.
तुम्ही एक सांभाळा, मी एक सांभाळेन.
यो देवा, मग ते आता हाय आता हाय ते तुमच्याकडे देऊ का?
कुठली बी द्या, तयार आहे.
बर.
त्यांनी सांभाळायला तयार आहेत.
कशात नाही का, मोठं होणं खूप गरजेचं आहे. कशात ज्याच्यात आवड आहे त्याच्यात मोठी व्हा, नाही त्याच्यात नको, त्यात यश पण मिळत नाही.
होय की, बरोबर.
नाही, मस्त राहते ती.
आहे ना?
मी तेच म्हणले, मी दादांना बघून बघून बघूनच मी जस्ट हे केलं. मी एवढं ऑब्झर्व केलं नव्हतं ह्यांना आहे ना, पण दादांना मी हँडवॉश केलं ना, कुठे तर मी बघितले बघितले बघितले, मी ह्यांना कुठेतरी बघितले. कोण आहेत बघ, इंस्टावर बघितले मी ते पण म्हणले.
चला जा चला संध्या.
मोठे बाबा कम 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 मोठे बाबा मोठे बाबा बघा.
हम्म. काय काय
<laughs> मला बेबीला घेता येत होतं का हो? नव्हतं येत ना.
एवढं दोन तीन दिवसाच्या बा- बाळांचं रक्त काढती तर बेबीला हँडल करता येत नाही या पोरीला.
<laughs> अ, मी दोन दिवसाच्या बाळाचं ब्लड काढते ब्लड टेस्टसाठी. तुम्हाला माहिती मी लॅब टेक्निशियन आहे. तर मी दोन दिवसाच्या बेबीचं ब्लड काढून सुद्धा मला बेबी घेता आलं नाही. मला असं पूर्ण घाम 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 झालं होतं. तुम्ही नव्हते ना त्याच्या आधी पण मी अ, जेव्हा बेबी एन I C यूमधनं बाहेर आला ना तर मी घेतलेला सेकंड टर्न माझाच होता बेबी घ्यायचा.
हम्म. हा.
तरी ना मला घेताच आलं नाही. आईंनी आईंच्या हातात पकडलेलं, मी फक्त खालून हात लावला आणि मी लिटरली पूर्ण घाम घाम मला पूर्ण असं झालं होतं, क- काय करू.
आणि मी घेताना मला ओरडत होती की नीट घे, तुला येतं का घ्यायला.
मग तुम्हाला येतंयच. मला आई म्हटल्या, अमित दादा सुद्धा म्हटला की आम्ही लहानपणापासून बेबींना घ्यायची सवय आहे आम्हाला, आणि मी कधी घेतलंच नाही एवढ्या छोट्या बेबीला.
मग
मी हॉस्पिटलमध्ये सुद्धा बेबीचं ब्लड घेते ना तर मी त्यांच्या पॅरेंट्सला सांगते की ते बेडवर झोपवा, बेड बेडवर झोपूनच मी ब्लड घेते.
हम्म.
आणि जरी त्याला टर्न करायचा असेल, दुसरा हात घ्यायचा असेल, तरी माझ्या कलिग माझ्यासोबत असतात, तर त्यांना सांगते मॅडम प्लीज याला थोडा टर्न करून द्या मला. मला खूप भीती वाटते छोट्या बेबींना हात लावायचं, म्हणजे काय पडलं काय लागलो, मला आधीच भीती वाटते हे पडेल माझ्याकडून ते. <laughs> लय डेंजर बाबा. एक महिन्याचा झा होऊन गेल्यानंतर ना थोडे थोडे मोठे झाले ना बेबी की मग येईल मला घेता, बट आता नाही येते.
ते मान धरत नाही ना लहान बाळ, ते मान ते व्यवस्थित पकडावं लागते त्याला.
हा, ती भीती वाटते बाबा, खूप भीती वाटते मला.
मग
मनाच्या मम्मीने शिकवलं बेबीला कसं घ्यायचं, आणि आईंनी सुद्धा सांगितलं.
हम्म.
आईंनी असं सांगितलं तीन बोटामध्ये पकडायची मान, तर माझी बोटं आणि हात छोटा आहे, मला नव्हतं पकडता येत, माझ्या असं ताणलं जायचं हाताला आणि मग ते असं बॅलन्स नव्हतं होत. आणि मग नंतर ना मनाच्या मम्मीने सांगितलं की असं असं ह्याच्यात पकड, म्हणजे हे नाही ह्याच्यात पकड. तर जमलं मला, म्हणजे थोडं थोडं जमलं, प्रॉपर नाही जमलेलं, बघू शिकेन. हो गाईज, बेबीला भेटून आलो. मस्त बेबी बॉय झालेला आहे. आमच्या घरात आलाय पहिला कोकण्यांचा वारीस बेबी बॉय आहे. अं, तुम्हाला खरं सांगते, जेव्हा दादाला आणि अं, त्या म्हणजे माझ्या जाऊबाईंना, अं, जाऊबाईला मनाला जेव्हा कळालं दोघांना, म्हणजे बेबी झाला ना, तेव्हा अं, डॉक्टरने विचारलं की काय पाहिजे, तर ती म्हटली मुलगी. तर डॉक्टरांनी सांगितलं की मुलगा झाला. मग ते असं त्याने असं हे केलं, म्हटले अरे मला मुलगी पाहिजे होती. आणि नंतर ना जेव्हा दादाला फोन आला आणि दादाला जेव्हा सांगितलं बेबी बॉय झाला, त्याची पण रिॲक्शन अशी होती की अरे मला मुलगी पाहिजे होती, मला मुलगी पाहिजे होती. म्हणजे बघा, मुलं लोकं मुलासाठी प्रे करतात की मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. आणि आमच्या घरात असं आहे की आमच्या घरच्यांना मुलगी पाहिजे. आणि काय होतं आहे माहिती का, मुलगी ना कुणालाच होत नाही आहे, <laughs> सगळ्यांना मुलंच व्हायला लागलेत. आमची दीदी आहे, दीदीला पण दोन्ही मुलं आहेत, तिला पण मुलगी पाहिजे होती, दादाला पण मुलगी पाहिजे होती, मुलगाच झाला आहे. सो सगळ्यांचे होप्स आहेत की आता घरात नेक्स्ट मुलगी येईल, म्हणजे आम्ही जेव्हा प्लॅन करू आमचं बेबी येईल तर मुलगी येईल. पण मला तर असं वाटतं की नाही का, सगळे लोक माणसांना ज्याचं जास्त ओढ असते ना ती गोष्ट माणसांना भेटत नाही. बघू काय होतं इन फ्युचर. तर मस्त छान झालं आहे सगळं. बेबी आणि मम्मा ठीक आहे, आम्ही मस्त भेटून आलो आहे तिथे, फॅन्स पण भेटले, त्यांना पण भेटून आलो आणि खूप छान छान मस्त मस्त असं दिवस गेलेला आहे. आणि रात्र झाली होती, मग मी रात्री शूट नाही केलं, म्हणून सकाळी बसली आहे आणि एंड करते ब्लॉगचा. तर मी झाली आहे मोठी आई. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.